फायनल साठी तास क्रमांक एक. फायनल साठी तास क्रमांक एक भरत प्रसन्न बापूसाहेब बडे उमेद हरपळे फुरसुंगी. फायनल साठी तास क्रमांक दोन जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा शेठ घाडगे पाचवा. फायनल साठी तास क्रमांक तीन आई तुझारे प्रसन्न जम्या ग्रुप आरडगाव थैमान ग्रुप साखरवाडी. फायनल साठी तास क्रमांक चार बंडा पलवान जाखणगाव रामूसवाडी. फायनल साठी तास क्रमांक पाच विराट ग्रुप अंबी मोरगाव. फायनल साठी तास क्रमांक सहा कैलासवासी जाधव गुरुजी हॉटेल पूनम ढाबा कोनेगाव. फायनल साठी तास क्रमांक सात जय बजरंग बली प्रसन्न शिरसाडवाडी पहलवान विराज नानासाहेब पिसे पटारवाडी. फायनल साठी तास क्रमांक आठ जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद शेठ घुले पाटील तालीम संघ महम्मदवाडी. फायनल साठी तास क्रमांक नऊ जय हनुमान प्रसन्न आयुष्य अमरमाळी भोपत तेजमाती खोमने कोराळे. आणि नेहमीप्रमाणे फायनल साठी तास क्रमांक दहा कुमारी सोरा सुनील मोरे सरकार ग्रुप पेडगाव. हा फायनलचा राऊंड आहे. दहाच्या दहा बैलगाडी मालकांनी गाड्या झुपायला घ्यायच्या.
मानाजी काका, आत्ताच हे चौदावं मैदान आहे. सलग शेवटचं तास मोरे सरकारांच्या वाट्याला.
नाही नाही, ते मध्ये फक्त त्यांच्या नावावरती दुसरे ते आहेत पाचला.
आणि आताच्या.